नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवली आहे झणझणीत अशी patwadi rassa bhaji. तर सुरुवातीला तव्यावर सात ते आठ मिरच्या मी घेतल्या आहे, त्या भाजून घेऊया. मिरच्या छान खरपूस अशा भाजून घेते. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. छान अशा पाटोळी म्हटली म्हणजे छान झणझणीत रस्सा भाजी, त्यासाठी आपल्याला मसालासुद्धा छान भाजून घ्यावा घ्यायचा आहे. थोडेसे धणे भाजून घेते. धणे आपले भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊ. त्यामध्येच आता मी दोन दोन मोठे कांदे घेतले, ते चिरून घेतले, ते सुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर कांदा आपला लवकर व्हावा म्हणून त्यासाठी मी मीठ घालून घेते, जेणेकरून कांदा आपला लवकर भाजून होतो. तर खरपूस असा कांदा आपण भाजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे त्यामध्ये खोबरंही घेतलं आहे आणि खोबरंसुद्धा आपण छान भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आता आपला मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. मसाला आपला थंड झालेला आहे, आता आपण वाटण तयार करून घेऊ. त्यामध्ये अर्धा इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता मिक्सरला मी हे वाटण तयार करून घेते. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला आपण पाटोळ्या बनवून घेतोय, त्यासाठी मी कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घालून घेते. तेल छान तापलंय, त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकून घेतलाय. कांदा आपल्याला जास्त लाल होऊ द्यायचा नाहीये, अशा प्रकारे छान भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे त्यामधला एक चमचा मी घालून घेते आहे आणि हे छान होऊ द्यायचं आहे. याचा आपल्याला कच्चापणा आहे तो जाऊ द्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते, कोथिंबीर आणि मसाला आपला छान परतून घेते अशा प्रकारे. त्यामध्ये एक ते दीड ग्लास मी पा पाणी घालते. ही भाजी आपण चार ते पाच लोकांसाठी बनवत आहोत, त्यासाठी दीड ग्लास मी पाणी घातले. त्यासाठी मला एक मोठा बाऊल आपल्याला बेसन पीठ लागणार आहे.
पाणी उकडलंय छान, उकळी आल्यानंतरच आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे यामध्ये. तर अशा प्रकारे थोडं थोडं पीठ घालत आपल्याला हे पीठ घेरून घ्यायचं आहे अशा प्रकारे, कारण जेणेकरून गुठळ्या होता कामा नये. एक हाताने आपल्याला पीठ घालत दुसऱ्या हाताने आपल्याला हलवत घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे, गुठळ्या मोडत मोडत. आणि याला आता आपण झाकण ठेवून आणखी दोन ते तीन मिनिटांकरता याची वाफ काढून घेऊया. अशा प्रकारे आपले शिजून झालेले आहे बेसन. आता ताटाला मी तेल लावून घेतलं आहे आणि आपण पीठ काढून घेतोय. आता मी हाताला पाणी लावून थापून घेत आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने थापू शकता आणि आपलं पीठ थंड झाल्यावर याचे काप तयार करून घेऊ. अशा प्रकारे तुम्हाला जसा आकार हवा आहे त्यानुसार तुम्ही कापू शकता. अशा प्रकारे आपली पाटोळी थापून तयार झालेली आहे. आता ज्या कढईत आपण पीठ शिजवलं त्याच कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे आपल्या भाजीसाठी लागणारं. आता दुसरं दुसरीकडे आपण कढईमध्ये तेल घालून घेतोय फोडणीसाठी. दोन पळी मी तेल घातलंय आणि फोडणीसाठी हिंग घालून घेतोय, जेणेकरून आपल्याला पचनास सुलभ होईल. आणि आपण वाटण तयार केलंय ते घालून घेतोय. त्यामध्येच आता मी दोन चमचे लाल तिखटही घालून घेते, हळद, लाल तिखट, काळा मसाला दोन चमचे घालून घेते. patwadi rassa bhaji म्हटली म्हणजे झणझणीत आलीच, त्यासाठी मी मिरच्याही घेतल्या आणि तिखटही घेतले, चवीनुसार मीठ घेतले आणि मसाला आपल्याला छान असा खरपूस होऊ द्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यामध्ये उरलेलं पाणी घालून घेते. तर पाटोळी म्हटली म्हणजे महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. विदर्भामध्ये तर पाहुणचारासाठी patodi cha rassa bhaji बनवला जातो. तर आपण बनवतोय खानदेश स्पेशल patwadi rassa bhaji. आता उकळून घेतलेलं पाणी मी यामध्ये घालून घेते आणि छान आता याला उकळी येईस्तोवर आपल्याला शिजू द्यायचं आहे.
छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये तयार करून घेतलेल्या पाटोळ्या घालून घेते. तर अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी सुंदर अशी भाजी तयार होते. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.